नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हाताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कशामुळे वाढणार आणि कधी वाढणार? त्यानंतर या ठिकाणी कांद्याच्या भावात जी काही घसरण सध्या होते आहे, चढ उतार होते आहे, ती कशामुळे होते आहे, काय कारण आहे, सध्याची मार्केटची स्थिती काय आहे आणि भावात कधी वाढ होऊ शकते, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावा ही कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. त्या मित्रांनो, कांदा प्रश्नावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठकीची राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी, ईमेलद्वारे पाठवले पत्र. नेमकं पत्रात काय म्हटलंय सविस्तर संपूर्ण बातमी आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी माझ्या महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेवट शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघावा ही कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. चला तर सुरुवात करतो आहे. या ठिकाणी बघू शकता, कांदा प्रश्नावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक होणार आहे. राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी, ईमेलद्वारे पाठवले हे पत्र बघा. देशातील सर्वाधिक कांदा उत्पादक महाराष्ट्रामध्ये घेतले जाते. खरीप, लेट रब्बी व खरीप अशा अनेक प्रकारच्या एकूण तीन हंगामात कांद्याची उत्पादन घेतले जाते. दरवर्षी कांदा बियाण्यापासून तर कांदा विक्रीपर्यंत राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी विविध प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारने कांदा संदर्भात दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कांदा उत्पादक संघटनेच्या शिष्टमंडळासोबत एक विशेष बैठक आयोजित करावी या आशयाचे पत्र महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवले आहे. कारण ते खरं तरी आहे आणि कारण की अशा मोहिमा आणि आता तुम्हाला माहिती आहे का, ठाण्यामध्ये या ठिकाणी कुठंतरी बघितलं तर पस्तीस रुपये अर्ध्या किमतीत या ठिकाणी केंद्र सरकारच्या एन सी एफच्या माध्यमातून व या ठिकाणी बघितलं आमदार स्थानिक आमदाराच्या माध्यमातून या ठिकाणी कुठंतरी त्या ठिकाणी मंत्र्यांच्या माध्यमातून उपक्रम हाती घेतला मतदानासाठी की अर्ध्या किमतीत कांदा उपलब्ध करून देऊ, कारण गृहिणीचं बजेट कोलमडलं आणि गृहिणी रडवेल्या झाल्या आहे असे का अशाचे त्यांनी या ठिकाणी कारण देऊन त्या ठिकाणी पस्तीस रुपये अर्धा किलोने कांदा अर्धा किमतीत कांदा विक्रीचे नियोजन आयोजन केलेले आहे. परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या इतके दिवस कवडीमोल भावाने कांदा विकला, त्यावेळेस हे नेते, हे आमदार, स्थानिक आमदार गेले तरी होते कुठं? यांचं गृहिणीचं बजेट कोलमडतं, यांच्या गृहिणी रडविल्या झाल्या. परंतु इतके दिवस आता मागील सात आठ महिन्यापूर्वीची जर बाग बात बघितली, गोष्ट ऐकली तर कांद्याला कवडीमोल भाव होता. पाच, सहा, सात, दहा, अकरा, बारा रुपयापर्यंतचे कांद्याचे भाव होते आणि त्यावेळी यांना दिसलं नाही का शेतकरी रडविला झाला किंवा शेतकऱ्यांचं बजेट कोलमडलं त्यावेळेस यांना दिसणार नाही, परंतु आता निवडणुकीच्या वेळेस सर्वसामान्याचं मतदान घ्यायचं तरी कसं? मग असे उपक्रम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षीच दर निवडणुकीच्या वेळेस गाजवलेच जातात, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याचा फायदा शेतकऱ्यांना समजून घेतला पाहिजे. शेतकऱ्यांना सर्वसामान्य शेतकरी या ठिकाणी त्यामध्ये भोळ्या भावड्यामध्ये त्यांना मतदान करतोय, परंतु वास्तविक पाहता आपल्या मालाची किंमत आज कुठे नेऊन ठेवली. तुम्हाला लाडकी बहीण भेटते हे खरं आहे, तुम्हाला लाडकी बहीण भेटते याचा काही याचं त्या ठिकाणी बघितलं तर लाडकी बहीण आम्हाला एकंदरीत नको आहे. आम्हाला प्रधानमंत्री या ठिकाणी किसान सन्मान निधीच्या माध्यमातून वर्षाला तुम्ही सहा हजार देताय, नमो शेतकरी संघ या ठिकाणी सन्मान निधीच्या माध्यमातून तुम्ही वर्षाला सहा हजार रुपये देताय, हे आम्हाला नको आहे. परंतु आमच्या मालाला चांगल्या प्रकारच्या दर्जेदार मालाला चांगला भाव भेटलाच पाहिजे. आणि तुम्ही इकडं पैसे आम्हाला वाटप करताय आणि तिकडं आमचा दो आम्हाला पाच सहा हजार रुपये देताय, तिकडं पाच सहा लाखाचा तुम्ही माल आमचा कवडीमोल भावाने विकत घेताय. आणि याचा काय फायदा या निधीचा आणि या स या ठिकाणी जी काही सन्मान निधी आहे त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो नाही. आणि गृहिणीचं बजेट कोलमडतंय तर तुम्ही या ठिकाणी त्यांना पंधराशे रुपये महिन्याला देताय, त्याचं कसं को बजेट कोलमडत. आता या ठिकाणी तुम्ही महिन्याला पंधराशे रुपये देताय, परंतु शेतकऱ्यांना तुम्ही म्हणता आम्ही वर्षाला सहा हजार रुपये देतोय. हे या ठिकाणी तुम्ही सहा हजार देताय हे काही तुम्ही इतके उपकार करत नाही, परंतु या ठिकाणी तुम्ही घरून काही देत नाही. आमच्याच मालाची किंमत आमच्याच भावाची किंमत काढून तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला पोहोचताय, परंतु तुमचा फायदा तुम्ही तुमची राजकीय पोळी भाळून भाजून घेण्यासाठी तुम्ही ते काम करताय. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा संदर्भात दीर्घकालीन उपाययोजना करण्याचा पुढाकार घेण्याची गरज आहे. यासाठी राज्य मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कांदा उत्पादक संघटने शिष्टमंडळासोबत एक विशेष बैठक आयोजित करावी अशा आशयाचे पत्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवले आहे. संघटनेने नाशिक जिल्हाध्यक्ष जयदीप बदाने यांनी यांच्या सहीने हे पत्र मुख्यमंत्री कार्यालयाला पंचवीस सप्टेंबर रोजी ईमेलद्वारे पाठवण्यात आले आहे. आणि या बैठकीच्या मागणीच्या पत्रातील मजकूर अशी आहे: देशातील सर्वाधिक कांदा आपल्या महाराष्ट्रात पिकविला जातो. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याला दरवर्षी नियमितपणे उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा बाजारभाव मिळण्यासाठी देशांतर्गत बाजारपेठेसह जागतिक बाजारपेठेत सात सातत्यपूर्ण कांदा पोहोचणे गरजेचे आहे. कांदा बियाणेपासून तर कांदा विक्रीपर्यंत राज्य सरकारकडून कायमस्वरूपी निश्चित कांदा धोरण तयार करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडे अतिशय महत्त्वाचा संकल्पना सूचना आहे. त्या प्रत्यक्षात अंमलात आणल्यानंतर कांदा प्रश्न हा शेतकऱ्यांसाठी, ग्राहकांसाठी व सरकारच्या सुनिश्चित सुलभ होईल. आणि याकरिता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाला आपली भेट घ्यायची आहे. तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या अध्यक्षतेखाली बैठकीसाठी आपलं वेळ द्यावी ही सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती. आपला नम्र जयंती बदाने, राज्य कोर कमिटी सदस्य तथा नाशिक जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना असे पत्रात म्हटले आहे. परंतु या ठिकाणी बघितलं, यांना आधीच समजायला पाहिजे, कळायला पाहिजे. यांच्या खूप बैठकी घेणं आणि हे झालं नाही पाहिजे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांना वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं कवडीमोल भाव भेटतोय आणि सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे आणि अशा निर्णयामुळे शेतकऱ्यांचं फार दुरुईस मिळाला. शेतकरी कवडीमोल भाव भेटू भेटू त्यांना मालाला भाव नाही, तुम्ही सहा हजार रुपये देताय आणि बारा हजार रुपये देताय, हे शेतकऱ्यांना याची गरज नाही, परंतु तुम्ही शेतकऱ्यांना चांगला भाव द्या, ही खऱ्या अर्थानं परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावा, शेतकऱ्यांची काय अपेक्षा राहत असतेच. आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस भाव कमी झाला त्यावेळेस कोणीही त्याचा या ठिकाणी फायदा घ्यायला तयार होतोय, परंतु बोलायला तयार होत नाही. परंतु ज्यावेळेस सर्वसामान्यांचं काहीतरी प्रश्न असेल ते बोलायला सर्वच उभी राहतात, परंतु शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी समोर न्यायला तयार राहत नाही. आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या पोरांनी आता आपल्या पद्धतीने आपण या ठिकाणी उभं टाकायचं आहे. आपला कांदा आपण पिकवतोय तर आपल्या कांद्याला आपलाच मार्केट, आपलाच भाव राहिला पाहिजे. कारण या ठिकाणी या देशामध्ये जेवढं काही कंपन्या आहे, आपली एकच कंपनी आहे शेतकरी, ही शेतीसुद्धा एक कंपनीच म्हणावी लागेल. आता ज्या काही कंपन्या आहेत त्याच्या स्वतःच्या प्रोडक्टची किंमत, स्वतःच्या मालाची किंमत ते स्वतः ठरवत आहे, परंतु एकमेव जगातील एकमेव अशी कंपनी आहे. आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं, परंतु येथे शेतकऱ्यांची वाहा वाहा करली जाते आहे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी शेतकऱ्यांना कवडीमोल भाव भेटतो आहे. शेतकऱ्यांना कोणी वाली राहिलं नाही, शेतकऱ्यांना या ठिकाणी वाली राहिलं नसल्या कारण आता शेतकऱ्यांनाच ठामपणे उभं राहावं लागणार आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर आपल्या मालाची किंमत आता आपल्याला ठरवावी लागेल. इतर आता शेतकरी एकमेव अशी कंपनी आहे ज्याची मालाची किंमत या देशातील राज्यकर्ते अडाणी सूत त्यांना पाचवी ना सहावी शिकलेले राज्यकर्ते आहे, हे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाची किंमत ठरवत आहे. हे कोण ठरवणार आहे? परंतु खऱ्या अर्थानं जोपर्यंत शेतकरी स्वावलंबी होत नाही, जोपर्यंत शेतकरी ठामपणे ऐकमताने आपल्या एकजूटपणाने आपला तो योग्य ते निर्णय घेत नाही, तोपर्यंत असेच हे राज्यकर्ते आपल्यावर गुलामगिरी करतील. आणि या ठिकाणी क बघितलं तर अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी त्यांच्या सांगण्यानुसार भाव कमी होतील, त्यांच्या सांगण्यानुसार भाव वाढतील, निर्यात बंद होतील, निर्यात चालू होतील, असे अनेक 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 या ठिकाणी कारणं त्यासमोर या ठिकाणी दिसायला तयार होतील. खऱ्या अर्थानं या ठिकाणी कवडीमोल शेतकऱ्यांना कांदा भाव भेटतोय तो नक्कीच सुधारणा झाली पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा असताना देखील हे सरकार वारंवार विरोधी निर्णय घेत आहे. कितपत योग्य आहे? तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट म्हणा तुमच्यापर्यंत पोहोचली. कांद्याचे भाव वाढतील नक्कीच, शंभर टक्के कांद्याचे भाव वाढतील, परंतु या सरकारने व्यवस्थित कांदा निर्यात केली पाहिजे, कांदा आयात नाही केले पाहिजे. महाराष्ट्र राज्य देशभरात सर्वाधिक कांदा पिकवतोय, त्यातल्या त्यात नाशिक जिल्ह्यामध्ये अग्रेसर कांदा मार्केट आहे. आशिया खंडातील सर्वात मोठा अग्रेसर कांदा मार्केट म्हणून नावाजलेले लासलगाव बाजार समितीत आहे.
आणि या ठिकाणी कांदा मुबलक आणि दर्जेदार चांगल्या क्वालिटीचा कांदा उपलब्ध होतो आहे आणि त्यामुळे याटा याला या ठिकाणी नुसतं आपल्या देशामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये आपला कांदा पोहोचला पाहिजे, आपली क्वालिटी दाखवली पाहिजे, आपल्याला चांगलं या ठिकाणी परकीय चलन मिळालं पाहिजे, या उद्देशाने ही सरकार कधीच निर्यात करत नाही आहे. परंतु या ठिकाणी बघितलं कधी निर्यात बंदी, एका रात्रीत निर्यात बंदीचा निर्णय हे घेता येऊ, परंतु एका बंदीत या ठिकाणी निर्यात करण्याचा निर्णय कधी घेतला नाही यांनी आजपर्यंत. परंतु ही वास्तविकता आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना या ठिकाणी लुबाडण्याचं, लुटण्याचं काम खऱ्या अर्थानं एकंदरीत आपल्याला वाटतंय, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगला भाव भेटला पाहिजे. साठ सत्तर ऐंशी रुपये उद्याला कांदा, परंतु शेतकऱ्यांना चांगला भाव भेटलाच पाहिजे. या संदर्भात तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच तुम्ही शेअर करा. कांदा उत्पादक शेतकरी बांधवावरून हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.